यांच्या मानधनवाढीमधला जो फरक आहे याच्यासाठी पुन्हा वेतन सुसूत्रीकरण करण्याला मान्यता दिलेली आहे. सर्वात महत्वाचं, आपल्या पुण्याच्या कार्यालयाने आणि SHSRC पुण्याच्या कार्यालयाने एक प्रस्ताव तयार केलेला होता की जो लॉयल्टी बोनसच्या ऐवजी एक्सपिरियन्स बोनस म्हणून होता की ज्याच्यामध्ये 3 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष, सॉरी 8 वर्ष, 11 वर्ष, 14 वर्ष, 17 वर्ष जेवढ्या सर्व्हिस झालेल्या आहेत त्या प्रमाणामध्ये तुमची मानधन वाढ करण्याचा आणि त्या पद्धतीनं रॅशनलायझेशन करण्याचं तत्वता या ठिकाणी आरोग्यमंत्री महोदयांनी मान्यता दिलेली आहे. परंतु जे माझे जुने कर्मचारी होते की ज्या कर्मचाऱ्यांना 2016 पूर्वी लागल्यानंतर सुद्धा 2017चे कर्मचारी ते त्यांच्या पगाराच्या बरोबर समतोल होते किंवा त्याच्यापेक्षा जास्त पगार वाढलेले होते, तर या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी तुम्हाला आता रिलीफ मिळेल. जुन्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे पगार समायोजन होईपर्यंत तुमचे वाढलेले असतील. मध्य प्रदेशच्या राज्याने सगळ्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्या ग्रॅज्युटीच्या अनुषंगाने सुद्धा जसं प्रॉव्हिडंट फंड आहे त्याप्रमाणे ग्रॅज्युटीच्या अनुषंगाने सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी फाईल मूव्ह करायची आहे. जर मध्य प्रदेशच्या धर्तीवर आपल्याला ग्रॅज्युटी मिळाली तरी सुद्धा त्या गोष्टीचा फायदा कर्मचाऱ्यांना भविष्यामध्ये होणार आहे, तुमच्या सेवानिवृत्तीच्या नंतर तो होणार आहे. तर त्या पद्धतीने आपण EPF आणि ग्रॅज्युटी हे दोन्हीच्या दोन्ही विषय त्या ठिकाणी ठेवलेले होते. याच्या व्यतिरिक्त तुमच्या जिव्हाळ्याचा विषय जो समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांना 6 वर्षापूर्वीपासून आपण हे जे केडर आपल्याकडे निर्माण झालेलं होतं 6-7 वर्षापासून, कदाचित 8 वर्ष काही जिल्ह्यामध्ये झालेले असतील, तर समुदाय आरोग्य अधिकारी या एका केडरला ज्याप्रमाणे बदलीचं धोरण लागू केलेलं आहे त्याप्रमाणे आपल्या NHM अंतर्गत सर्व केडरसाठी बदलीचं धोरण लागू करण्याचं तत्वता मान्य केलेलं आहे. करण्यासाठी तुम्हाला एक महत्वाची बेनिफिट या ठिकाणी मिळालेलं आहे, हे एक त्याच्यामध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचा एक पे प्रोटेक्शनचा विषय होता. मला एक सचिन बोपाचे नावाचे एक माझे मित्र आहेत, असतील का नसतील तर माहित नाही मला, असू द्या. अनेक वर्ष अनेक दिवस ते मला या विषयावर संपर्क करत होते, पत्र देत होते. तर याच्यामध्ये पे प्रोटेक्शनचा नियम होता. कदाचित नवीन मुलांना तो पे प्रोटेक्शन काय आहे ते माहित नसेल. पे प्रोटेक्शन विषय असा होता की तुम्ही आता एखादा कर्मचारी 30,000 रुपये पगारावर काम करत असेल, त्या कर्मचाऱ्याच्या काही वैयक्तिक अडचणीमुळं त्याला तिथून एखाद्या ठिकाणी बदली हवी असेल तर बदली जर हवी असेल तर तो काय करायचा, नवीन त्या ठिकाणी जो काही अर्ज जाहिरात सुटलेली असेल त्या नवीन जाहिरातीमध्ये जायचा आणि नवीन जाहिरातीमध्ये जाऊन तो ऍप्लिकेशन करून जायचा. परंतु आता त्याचा पगार जर वाढून 30,000 झाला असेल आता आणि नवीन पदाचा जर पगार 20,000 असेल तर त्याला पगार किती दिला जात होता? 20,000. आता याच्या पुढे असं होणार नाही. याच्या पुढे त्याचा बदलीमुळे बदलीच्या पूर्वी जो पगार त्याचा 30,000 असेल तर तोच पगार तो नवीन पदावर गेल्यानंतर त्याचा असेल. कारण माझे सगळे 285 कर्मचारी गेले 20 दिवस आपले आरोग्य भवनचे कर्मचारी या ठिकाणी होते. आता आपले जे सार्वजनिक मंत्रालय आहे, आपलं जीटी मंत्रालय जे आहे, त्या जीटी मंत्रालयानं सगळी प्रक्रिया समावेशनाची आपल्या माननीय आयुक्त कार्यालयाकडे दिलेली आहे. माननीय आयुक्त कार्यालयाकडून याच्या बाबतीमध्ये जे काही कार्यवाही करायचे ते कार्यवाही करण्याचं काम सुरू आहे. आणि 100% मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मंत्री महोदयांचा हा प्रयत्न आहे की आचारसंहिता लागण्यापूर्वी ऑर्डर देण्याची कार्यवाही सुरू करता येईल. या पद्धतीनं मंत्री महोदयांचं जे सूचक वक्तव्य आहे त्या पद्धतीनं त्यांचा प्रयत्न सुरू आहे की आपल्याला कोड ऑफ कंडक्ट लागण्यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या समावेशनानं ऑर्डर देता येतील. या पद्धतीनं त्यांनी कार्यवाही करण्याचे आदेश हे काल दोन्ही सचिव महोदय, माननीय आयुक्त महोदयांना दिलेले आहेत.